नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर नारळी पौर्णिमा विशेष आपण इथे ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. फक्त 3 साहित्य घालून स्वादिष्ट असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवूयात. फक्त 3 साहित्य घालून हे लाडू खूप छान तयार होतात आणि घरामधल्या साहित्यामध्ये आपण हे मस्त असे लाडू बनवलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर एक नारळाचे आपण इथे स्वादिष्ट असे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी नारळ इथे मी फोडून घेतलेला आहे, त्याच्यामधलं पाणी काढून घेतलं आणि नारळ आपल्याला गॅसवरती जाळी ठेवायची, जाळीवरती नारळ ठेवायचा. एक तीन एक मिनिटासाठी फक्त चौबाजूने गरम करून घ्यायचा आणि मुसळी घ्यायची, चौबाजूने त्याच्यावरती आपल्याला ठोकून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधून नारळ अगदी मोकळा असा निघायला मदत होते आपल्याला. करवंटीमधून अगदी सहज असा हा नारळ निघतो. फक्त आपल्याला एक 3-4 मिनटं कमी गॅसवरती नारळ चौबाजूने असा गरम करून घ्यायचा आणि गरम असतानाच लगेच आपण मुसळी घ्यायची आणि चौबाजूने त्याच्यावरती हाणायचं, म्हणजे ना करवंटीमधून नारळ आपल्याला लगेच पटकन निघतो. आणि गरम असतानाच आपल्याला त्याच्यावरची पाठीमागची जी साल आहे ती चाकूने म्हणा किंवा मग तुम्ही आपण बटाटे साळायचं असं त्याने सुद्धा काढू शकता. तर बघा आता इथे मी खोबऱ्याचे अशा पद्धतीने पातळ असे चाकूने काप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि याच्यामध्ये थोडं थोडं घालून याचा आपण बारीक असा किस तयार करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व नारळ इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घातलं, मिक्सर चालू बंद केला आणि अशा पद्धतीने आपल्याला हा किस तयार झालेला आहे. आता एक ताटामध्ये काढून घेतलाय, आपण मोजून घेऊया म्हणजे आपल्याला माप कळेल. गॅसवरती इथे मी कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये छोटा एक चमचा भरून तूप घालून घेतलं. चमच्याने तूप कढईमध्ये अशा पद्धतीने चौबाजूने पसरून घ्यायचं, म्हणजे हा ओल्या नारळाचा किस जो आहे तो कढईला करपत नाही. आता आपण बनवून घेतलेला खोबऱ्याचा किस मोजून घेतलेला आहे. तर बघा इथे मी कप घेतलाय, कपाच्या मापाने इथे 2 कप भरून आपला हा किस भरलेला आहे आणि वरती एक 5 ते 6 चमचे आपला किस राहिलेला तो देखील मी याच्यामध्ये घालून घेतला. गॅस आपल्याला इथे कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती तुपामध्ये आपल्याला हे छान असं 3-4 मिनटं सतत हलवत राहायचं आणि खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर ओल्या खोबऱ्याचा किस जो आहे तो खूप छान असा तुपावरती भाजल्यानंतर याचा खूप छान असा वास सुटतो, खूप सुगंध छान येतो. तर बघा आता कमी गॅस ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला सतत मिक्स करत राहायचे, सतत हलवत राहायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत हे भाजून घ्यायचे. तुपावरती जास्त लालसर करायचं नाही, याच्यामधला ओलसरपणा कमी झाला की हळूहळू याचा खमंग असा वास यायला सुरुवात होते. तर बघा मी सतत मिक्स करत राहते, गॅस कमीच ठेवलेला आहे, कढईला अजिबात आपल्याला हे करपू द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे आणि हे लाडू झटपट तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे हे लाडू तयार होतात आणि अगदी आपण फक्त 3 साहित्य घालूनच हे लाडू बनवलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हे भाजून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला त्याच कपाने दूध घालून घ्यायचे. तर तापवून घेतलेलं नॉर्मल आपलं हे दूध आहे, मी अगोदर तापवून घेतलं होतं, हलकीशी साई देखील होती त्याच्यावरती. आता हे आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर हे एकत्र करून घेतलं तर 2 कप खोबऱ्याचा किस होता, तर आपण 1 कप याच्यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. दूध घालून आता हे छान असं आपण एक 3-4 मिनटं शिजवून घेऊया.
गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच दूध घालून आता हे ओल्या खोबऱ्याचा किस आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी मऊसूत असा हा किस शिजतो आणि लाडू खायला खूप छान लागतात. अगदी मऊसूत असे पेढ्यासारखे आपले लाडू हे तयार होतात. तर बघा मी इथे गॅस कमीच ठेवला. छान असं एक 3-4 मिनटं शिजवून घेतल्यानंतर आता इथे मी त्याच कपाने सपाट कप भरून इथे साखर घेतली. तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण साखर अगदी बारीक आहे म्हणून मी इथे साखर घेतली. तर त्या सपाट कप आपण घेतली त्याच्यामधून साखर मी शिल्लक ठेवली होती, मी तुम्हाला दाखवते. मी सगळी साखर याच्यामध्ये घातलेली नाही आहे. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर तुम्ही संपूर्ण साखरसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता साखर घालून घेतल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपलं पातळ होणार आहे साखर विरघळल्यानंतर. तर आता आपण सतत मिक्स करत राहूया. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. छान असं शिजवून घेऊया. तर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता. ह्याच प्रमाणामध्ये साखर घेऊन तुम्ही बारीक करून घालू शकता. तर बघा आता साखर इथे विरघळल्यानंतर मिश्रण आपलं हे पातळ झालेलं आहे. आता पुन्हा छान असं एकत्र करून घेतलंय. अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचे, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचंय. तर सतत आपल्याला असं एकत्र करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने हे खोबऱ्याचा किस जो आहे तो छान असा मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील लाडू बनवून बघा. खूप सोप्या पद्धतीने हे लाडू आणि खूप छान अप्रतिम चवीचे लाडू आपले तयार होतात. खूप छान चव लागते या लाडवाला. आणि आपण हे प्लेन लाडू बनवणार आहोत, याच्यामध्ये काही मिक्स न करता फक्त 3 साहित्यामध्ये हे लाडू आपण तयार करूया. तर बघा मी एवढी साखर कपामधून शिल्लक ठेवलेली आहे, म्हणजे आपण पाऊण कप साखर इथे वापरलेली आहे. आपला खोबऱ्याचा किस 2 कप आणि वरती 5 ते 6 चमचे म्हणजे पाव कप आपला खोबऱ्याचा किस होता, त्याच्यासाठी आपल्याला पाऊण कपच इथे साखर लागलेली आहे आणि खूप छान प्रमाणामध्ये गोड तयार झालेले होते हे लाडू. तर बघा अशा पद्धतीने मी एकत्र करून घेतलंय. आता हे घट्टसर व्हायला सुरुवात झाली. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा अजून शिजवून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती शिजवून घेतलं की पांढरं शुभ्र असा हा किस दिसतोय तुम्हाला. अजिबात आपण याचा कलर बदललेला नाही, पण अगदी हा मऊसूत झालेला आहे. आणि हे मिश्रण बघू शकता तुम्ही घट्टसर झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अजून 1-2 मिनटं अशाच पद्धतीने कमी गॅसवरती शिजवून घ्यायचे. खूप छान असं हे मिश्रण मऊसूत अगदी तयार झालेलं आहे. एवढं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. अजून 1-2 मिनिटासाठी आपण आता हे असंच मिक्स करत राहूया आणि छान असं हे मिश्रण आपलं कोरडं झालेलं आहे. बघा आता याचे लाडू बांधायला खूप सोपे जातील आणि सहज याचे लाडू आपल्याला बांधता येतील. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. तर आता हे आपण गॅस बंद केला, एक ताटामध्ये काढून घेऊ. तर मिश्रण इथे मी ताटामध्ये काढून घेतले आणि अगदी पांढरं शुभ्र असं आपलं हे मिश्रण आहे. बघा खोबऱ्याचा किस जो आहे तो अजिबात आपण कलर बदललेला नाही. आता हलकंसं हाताला तूप चोळून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्हाला लहान मोठा कशा पद्धतीने लाडू बांधायचा तसा लाडू बांधून घेऊ शकता आणि लाडू अगदी सहज याचा तयार होतो. तर बघा हाताला अजिबात आपलं हे मिश्रण चिकटलेलं नाही, व्यवस्थित असं हे मिश्रण आपलं शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. अगदी थोडंसं हातावरती मी तूप चोळून घेतलं आणि मस्त गोल गरगरीत मऊसूत असा हा लाडू तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा लाडू झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण दुसरे लाडू बनवून घेऊया.
खूप झटपट लाडू बांधता येतात आपल्याला, हे जास्त वेळ लागत नाही. मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे. तर आता मी दुसरा लाडू देखील ह्याच पद्धतीने बनवून घेते. तर बघा एकदम सहज आणि हलक्या हाताने आपण हा लाडू वळवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बनवून घ्यायचा आहे आणि हातावरती आकार देऊन घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने अशाच पद्धतीने आपण संपूर्ण लाडू बांधून घेऊया. अगदी मऊसूत असा हा लाडू झाला. याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुकामेवा घालू शकता, विलायची पावडर देखील घालू शकता, पण आपल्याला खोबऱ्याच्या चवीचे एकदम प्लेन असे हे लाडू बनवायचे. तर बघा मी अशा पद्धतीने प्लेन लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यात तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे बारीक असे काप करून सुद्धा घालू शकता, विलायची पावडर सुद्धा घालू शकता, पण मी याच्यामध्ये काहीही घातलेले नाही. फक्त 3 साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर बघा आता संपूर्ण लाडू आपले झालेले आहेत. एक डिशमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. खूप सुंदर असे मऊसूत लाडू झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही देखील नारळी पौर्णिमा विशेष खोबऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला मी लाडू फोडून सुद्धा दाखवते. खूप छान असा हा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही नक्की नक्की बनवून बघा. बनवायलाही खूप सोपा आहे, झटपट तयार झालेला आहे. तर बघा मस्त असा मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल अप्रतिम चवीचा आपला लाडू तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने नारळी पौर्णिमा विशेष तुम्ही सुद्धा ओल्या खोबऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.